5 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर badlapur नगरपालिकेची निवडणूक होण्याचा मार्ग मोकळा झालाय. निवडणूक आयोगानं badlapur नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर केलंय. त्यानुसार ओबीसी महिला प्रवर्गासाठी नगराध्यक्षपदाचं आरक्षण असून थेट निवडणुकीद्वारे नगराध्यक्षांची निवड होणार आहे. Ambernath प्रमाणेच बदलापूरच्या राजकारणातही जोरदार चुरस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. या ठिकाणी युती न झाल्यास शिवसेना आणि भाजप यांच्यातच थेट लढत होईल असंही बोललं जात आहे. बदलापूरमध्ये नगराध्यक्षपदासाठी कुणाकुणाला तिकीट मिळू शकतं, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. माजी नगराध्यक्ष आणि शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या पत्नी वीणा म्हात्रे यांचं नाव नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत आघाडीवर आहे. शिवसेना शिंदे गटाकडून त्यांना उमेदवारी मिळू शकते. वामन म्हात्रे यांचा बदलापुरात मोठा दबदबा आहे. त्यांनी केलेली विकास कामं आणि लोकोपयोगी उपक्रम वीणा म्हात्रे यांच्यासाठी जमेची बाजू आहे. आगरी महोत्सव, badlapur महोत्सव, वर्षा मॅरेथॉन असे मोठे उपक्रमही त्यांच्यासाठी जमेची बाजू आहेत. याआधी त्यांनी नगरसेविका म्हणून काम पाहिलंय, त्यामुळे नगरपालिकेतील कामांचा अनुभव देखील त्यांना फायद्याचा ठरू शकतो. भाजपचे गटनेते राजन घोरपडे यांच्या पत्नी आणि माजी नगरसेविका रुचिता घोरपडे यांना भाजपकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्यांचे पती राजन घोरपडे माजी नगराध्यक्ष असून त्या स्वतः सक्रिय राजकारणात सहभागी आहेत. पक्षाच्या तसंच संस्थेच्या माध्यमातून त्यांनी आजवर अनेक सामाजिक, शैक्षणिक तसंच सांस्कृतिक उपक्रम राबवले आहेत. त्यामुळे दोघांच्या विकास कामांचा लाभ त्यांना मिळू शकतो. आरोग्य क्षेत्रात निक्षय मित्र अशी ओळख असलेल्या डॉक्टर रचना किरण भोईर यांचं नावही भाजपकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीत आघाडीवर आहे. भाजप पश्चिमचे शहराध्यक्ष किरण भोईर यांच्या त्या पत्नी आहेत. किसन कन्या जन्माचं स्वागत आणि टीबी रुग्णांना मदत असे अभिनव उपक्रम त्यांनी राबवले आहेत. कोविड काळात पालिका रुग्णालयात त्यांनी विनावेतन काम केलं. याशिवाय अल्पदरात रुग्णवाहिका हा उपक्रमही राबवलाय. आरोग्य क्षेत्रात भोईर दाम्पत्यानं केलेलं काम ही त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. भाजपच्या सक्रिय महिला राजकीय नेत्यांमध्ये निशा सागर घोरपडे यांचं नाव घेतलं जातं. विविध कामांच्या माध्यमातून त्यांनी स्वतःचा ठसा उमटवलाय. महिला सक्षमीकरणासाठी त्यांनी आपल्या प्रभागात राबवलेले उपक्रम फायद्याचे ठरू शकतात. कॅप्टन आम्रपाली पराग पातकर या कमर्शियल पायलट आहेत. पराग आणि आम्रपाली पातकर फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम त्या करतात. त्यांचे सासरे राम पातकर यांनी बदलापूरचं नगराध्यक्षपद भूषवलंय. भाजपात ते सक्रिय असून बदलापूरच्या विकासात त्यांचा मोलाचा वाटा राहिलाय.
मनसेची धगधगती तोफ ही संगीता चेंदवणकर यांची ओळख आहे. त्या मनसेच्या शहराध्यक्ष आहेत. मनसे स्टाईल आंदोलनं करत त्यांनी शहरात स्वतःचा दबदबा निर्माण केलाय. विधानसभा निवडणुकीतही त्या मनसेकडून रिंगणात होत्या. शिवसेना ठाकरे गट आणि मनसेची युती झाल्यास संगीता चेंदवणकरांना निश्चितच फायदा मिळू शकतो. बदलापूरच्या राजकारणात महिला वर्गाचा नेहमीच वरचष्मा राहिलाय. अनेक महिलांनी बदलापूरचं नगराध्यक्षपद भूषवलं असून शहराच्या विकासाला गती देण्याचं काम केलंय. याही वेळी आरक्षणाच्या माध्यमातून महिला वर्गाला शहराचा गाडा हाकण्याची संधी मिळणार आहे. आता नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत उमेदवारीची माळ नेमकी कुणाच्या गळ्यात पडते हेच पाहायचंय. Ekmat news, Badlapur.